नमस्कार, मी अनिल दुबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया सिंधुदुर्गमधील महत्त्वाची बातमी. दुसरी बातमी अशी आहे, दोडामार्ग तालुक्यात 36 ग्रामपंचायत सरपंचांचे आरक्षण झाले आहे.
नवीन बनवलेलं असतं.
भेडशीला पुन्हा अनुसूचित महिला राखीव झाल्याने इच्छुकांना <clears throat> दणका बसला आहे. दोडामार्ग तालुक्यातील जवळजवळ 36 ग्रामपंचायत सरपंच पदासाठी 5 वर्षाचे आरक्षण मंगळवारी दोडामार्गचे तहसीलदार कार्यालय या ठिकाणी प्रभारी तहसीलदार प्रज्ञा राजमाने तसेच इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले. या आरक्षणामुळे पुढची 5 वर्षे आरक्षण पडणारे जे आहेत ते थेट निवडून येणार असल्यामुळे इच्छुकांना मात्र धक्का बसला आहे. दोडामार्ग तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेल्या साटेली भेडशी ग्रामपंचायतमध्ये खुला प्रवर्ग महिला सरपंच विराजमान आहे. या ठिकाणी पुढील 5 वर्षासाठी अनुसूचित जाती महिला सरपंच राखीव झाले असल्यामुळे इच्छुकांना मोठा धक्का बसला आहे. दोडामार्ग तालुक्यात 2 अनुसूचित जातीपैकी 1 राखीव ठेवण्यात आलेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग 10पैकी 5 महिला राखीव, 24 सर्वसाधारणपैकी 12 महिला राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. खालीलप्रमाणे हे आरक्षण आहे. अनुसूचित जाती महिला साटेली भेडशी, अनुसूचित जाती तेरवण मेढे, खुला प्रवर्ग महिला कुडासे तळकट कुंभरल घोटगेवाडी धुळंबे परमे पणतुर्ली बोडदे बोडण मनेरी मांगेली पिलुळशे मोरगाव. तर खुला प्रवर्ग आयडोने हेवाळे कळणे विरंडी कोनाळ आई उसप कुडासे खुर्द केर झरे 2 फुकेरे माटणे सासोली. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला घोटगे मोर्ले कोलझर झरेबांबर पटिये पुनर्वसन सासोली खुर्द. नागरिकांचा मागास प्रवर्ग वझरे कोकरल आडाळी आंबडगाव तळेखोल यांचा समावेश आहे. यावेळी दोडामार्ग तालुक्यातील अनेक सरपंच, सामाजिक व राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते बहुसंख्य प्रमाणामध्ये उपस्थित होते. तुळशीदास नाईक, दोडामार्ग. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओ न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.